करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये सारखं टेन्शन येत असतं. डोक्यातील टेन्शनचे किडे काढायला लावणारे विचार सुद्धा बघा प्रत्यक्षपणे चांगले विचार आणि वाईट विचार. परंतु भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. देह सर्वांचा सारखाच आहे, कारण चालवणारा प्रत्यक्षपणे सद्गुरू साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरू नमः. देह सर्वांचा सारखाच आहे, फरक फक्त विचारांचा आहे. या छोट्याशा आयुष्यात एवढं नाव कमवा की लोक तुमच्याकडे पर्याय म्हणून नाही तर एकमेव उपाय म्हणून पाहतील. परंतु आपणच आपली किंमत कमी करत असतो, आपण आपल्याला पर्याय म्हणून निवडत असतो. म्हणून आपल्यातील कधी आत्मविश्वास कमी करू नका. समर्थ म्हणाले, माणसाकडे कपडे स्वच्छ असो वा नसो, पण मन मात्र स्वच्छ असलं पाहिजे. कारण स्वच्छ कपड्यांची स्तुती लोक करतात आणि स्वच्छ मनाची स्तुती फक्त परमेश्वर करत असतो. मग आपण जाणून घ्यायचं आहे आपली स्तुती कोणी केली पाहिजे, बरोबर की नाही? जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही अशी एकमेव गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावर मिळते. म्हणून किती अपयश आलं म्हणून घाबरून जायचं नाही, यश हे आपल्या पदरी पडणारच आहे. म्हणून दुसऱ्याबद्दल वाईट बोलून आपला चांगुलपणा कधीच सिद्ध होत नाही. का म्हणून आपण दुसऱ्यांबद्दल वाईट बोलायचं, बरोबर की नाही? आयुष्याच्या वाटेवर बऱ्याचदा कठीण काळ येतो, त्यावेळी तो काळ कष्टदायी आणि त्रासदायक ठरतो. पण जेव्हा हा काळ निघून जातो ना, तेव्हा आपल्याला प्रत्यक्षपणे आत्मनिर्भरतेची देणगी देऊन जातो. आणि ही देणगी इतकी त्रासदायी दुःखाच्या तुलनेत हजार पटीने मौल्यवान असते. मग आपल्या डोक्यामध्ये सारखे विचार येत असतात, मग ते विचारांचे किडे आपल्या मनातून, डोक्यातून काढणार कोण?
आपण ज्यावेळी आंघोळ करतो, साबण लावली, शॅम्पू लावली, मळ जो आहे तो निघून जातो, पण आतमध्ये असलेले जे वाईट विचार आहेत त्यांचा मळ निघणार कधी? म्हणून नाणी नेहमी मोठा आवाज करतात. बघा, 1 रुपयाचं नाणं असेल, 2 रुपयाचं कॉईन असेल, पडल्यावर आवाज येतो की नाही? मात्र नोटा अतिशय शांत असतात. ज्यांना अधिक किंमत असते ते कधी ओरडत नाही, त्यांचा कधी आवाज येत नाही. आणि ज्यांना बघा प्रत्यक्षपणे तेच मोठमोठ्याने आवाज करतात, आपले महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून आपण विचार करायचा आहे, आपली किंमत कशामध्ये आहे आणि आपला देह कशामध्ये बघा प्रत्यक्षपणे आहे याचा विचार आपण स्वतःहून केला पाहिजे. सर्वांना सोबत घेऊन चालणारी व्यक्तीच आयुष्यात दूरवरचा पल्ला गाठू शकते. आता आपण सर्वांना सोबत घेऊन जाणारे आहोत का? आपण कुठे जायचं असेल तर आपण एकटेच जातो. म्हणून भरोसा जेवढा मोठा असतो, धोका त्याच्यापेक्षाही मोठा असतो. फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्याच्या सुगंधाचं होतं. म्हणून माणूस कितीही मोठा झाला तरी कौतुक त्याच्या गुणाचं होतं, विश्वासाचं होतं. म्हणून फूल बघा सुंदर असलं म्हणून त्याच्या सुगंधाचं आणि रंगाचं वर्णन केलं जातं. तसंच मनुष्याचं आहे. मनुष्याची वाढ झाली, मनुष्य कितीही मोठा झाला तरी त्याच्या कौतुकाचं आणि गुणांचंच वर्णन केलं जातं ना. म्हणून चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती जन्मभर टिकून राहतात. विचार करा, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये सारखे विचार येतच राहतात, परंतु स्पर्धेमध्ये तोच टिकून राहतो जो परिस्थितीनुसार स्वतःमध्ये बदल करतो. कदाचित वादळामध्ये मोठमोठे वृक्ष उन्मळून पडतात, पण त्याच वादळात गवत मात्र टिकून. बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. झाडं पण गवत कधी गेलं का हो? नाही ना, आहे त्याच ठिकाणी ना. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. कारण दुःखाच्या रात्री बघा झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कुणी झोपत नाही. यालाच तर जीवन म्हणतात ना. म्हणून परमेश्वराला, ईश्वराला एवढंच मागणं आहे की सुखदुःख किती येऊ दे, परंतु सुखदुःख येत असताना संपूर्णपणे तुझ्या चरणी नामस्मरण तुझं असलं पाहिजे.
कारण प्रत्यक्षपणे व्यवहार तर भरपूर होतात, परंतु आपल्या जीवनात सुख विकणारा आणि दुःख विकत घेणारा कधीच भेटत नाही ना. आपलं सुख आहे, बरोबर की नाही? किंवा आपल्याला दुःख आलं तर आपलं दुःख कोणाला वाटू शकतो का? नाही आहे. त्यांना सुख प्राप्त झालं, त्यांच्या जे काही सुख आहे ते आपण घेऊ शकतो का? नाही आहे. म्हणून माणसाची वृत्ती स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असेल तर कोणत्या ना कोणत्या स्वरूपात यश प्राप्ती मिळतेच. म्हणून कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो इतके देणार की मागायला काहीच उरणार नाही. आपण विश्वासच ठेवत नाहीये. आपण देवाजवळ इतकं मागत असतो, परंतु त्यापेक्षा अधिक पटीने देणारा देव आहे. परंतु वेळ आणि प्रत्यक्षपणे तुझ्या कार्डावर असणारी शिल्लक त्या शिल्लकेमध्येच तुला प्राप्त होणार आहे. म्हणून विचार करा, चांगल्याबरोबर चांगलं व्हा, वाईटाबरोबर वाईट व्हा. कारण हिऱ्यापासून हिरेच कोरले जाऊ शकतात, पण चिखलाने चिखल साफ करता येत नाही ना. म्हणून विचार करा, आपला देह कशामध्ये असला पाहिजे. विचार तर येतच असतात ना. म्हणून एकदा देवाच्या पायात पडलेली फुलं देवाच्या गळ्यातील फुलांना म्हणाली, तुम्ही असे कोणते पुण्य केले की तुम्ही आज देवाच्या गळ्यात आहात? त्यावर हारातील फुलं म्हणाली, त्यासाठी काळजात सुई टोचून घ्यावी लागते. विचार करा, आपण देवाच्या चरणी आहोत. जर नामस्मरण असेल, उत्तमाचं श्रवण असेल, तर बघा प्रत्यक्षपणे त्याच्या बोधानुसार आपला हा दास घडत असतो. रस्त्यामध्ये आपल्याला फुलं पाहायला मिळतात की नाही, परंतु जी आपण फुलं हाताने काढत असतो तीच आपण देवाच्या चरणी वाहत असतो. काही फुलं बघा प्रत्यक्षपणे पायाखाली तुडवली गेली जातात. काही फुलं ज्याची अंत्ययात्रा निघत असते तिथे जातात. म्हणजे प्रत्येक फुलाचं सामर्थ्य कशामध्ये, प्रत्येक फुलाचं आयुष्य कुठे आहे. तसंच आपल्यालासुद्धा उत्तमाचं जीवन जगायचं आहे, परंतु आयुष्याची किंमत केव्हा कळते? ज्यावेळी प्रत्यक्षपणे देवाचं स्मरण असेल, देवाचं प्रत्यक्षपणे जप, देवाचं श्रवण असेल, तरच आपल्याला त्या देवाची ओळख प्राप्त होईल आणि जगण्याची किंमत आपल्याला कळेल. डोक्यातील किडे, डोक्यामध्ये मनामध्ये सारखे विचार येत असतात. त्या विचारांमध्ये संपूर्णपणे आपला देह हा गुरफटलेला आहे. विचार कसले येतात? मग आपण ज्यावेळी डॉक्टरकडे जातो त्यावेळी बघा सारखं म्हणत असतो की माझं डोकं दुखत आहे, माझं शरीर मला साथ देत नाही, कारण त्या विचारामध्ये संपूर्णपणे त्रासून गेलेलं आहे. जे विचार आहे त्या विचारांना संपूर्णपणे आळा घालण्यासाठी जा सद्गुरूशी श्रवण स्मरण असलं पाहिजे. काय विचार मला सतावत आहेत, आलेलं संपूर्णपणे प्रसंग, आलेलं संपूर्णपणे संकट दूर करण्याचं सामर्थ्य प्रत्यक्षपणे ईश्वराजवळ आहे. परंतु आपला कधी विश्वास नसतो. विश्वास का असला पाहिजे? डोक्यामध्ये सारखे विचार येत असतात. एखादं कार्य करायचं आहे, ते कार्य करत असताना जर कार्याचं नियोजनच केलं नाही, बघा एखादी परीक्षा आहे, त्या परीक्षेला संपूर्णपणे आपल्याला वेळापत्रक असतं, त्या वेळापत्रकानुसार एक्झाम परीक्षा होत असते, पेपर होत असतात. परंतु आपल्याला जे विषय आहे त्या विषयांचा जर आपण अभ्यासच केला नाही, जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक आपण लिहून घेतलं नाही, तर कुठला पेपर कधी आहे, किती वाजता आहे हे आपल्याला कळेल का? कुठला अभ्यास कधी करायचा जर आपण ठरवलंच नाही तर डोक्यामध्ये सारखे विचार राहत असतील, आपला अभ्यास झाला नाही आहे, पेपर कसा लिहू, मला पास होण्याची गॅरंटी नाही आहे, मी कोणावर विश्वास ठेवू, मला पुढचा विद्यार्थी दाखवेल का, माझा मागचा विद्यार्थी मला दाखवेल का, किंवा समोरचे टीचर किंवा सर हे मला माझ्या पेपराला मदत करतील का, हे आपण अवलंबून राहतो. समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयंची कष्टात गेला तोची भला. म्हणून ज्यावेळी प्रत्यक्षपणे आपण जन्माला आलो तेव्हा एकटेच आलो ना, कोणाला सोबत घेऊन आलो का? आपल्यासोबत कोण होता? तर आपल्या अंतरीचा अंतरात्मा हाच फक्त आपल्यासोबत होता. आणि जाताना सुद्धा बघा प्रत्यक्षपणे तोच असणार आहे. म्हणून जे काही मागायचं आहे ते अंतरीच्या अंतरात्म्याकडे माग, तो नक्कीच तुला प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास असला पाहिजे. परंतु आपला विश्वास हा दुसऱ्यांवर असतो आणि त्याने जर विश्वासघात केला तर आपण देवावर काय करत असतो, देवाला जास्त दोष देत असतो, बरोबर की नाही? म्हणून देव कोणावर रागवत नाही, कोणावर कोपवत नाही. कारण दिनाचा दयाळू, मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जगी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैसा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ.